महापालिका निवडणुकीच्या तोंडावर राजकीय वातावरण किती तापलेलं आहे याचा प्रत्यय आत्ताच आपण नुकताच घेतला आहे. म्हणजे चक्क राज ठाकरे फेसबुकवर लाईव्ह होता आणि त्यांनी जे काही प्रश्न मांडले किंवा ज्या पद्धतीने मनसेला प्रोजेक्ट केलेला आहे त्यावरून दिसतंय की ही निवडणूक खूपच महत्त्वाची ठरणार आहे, कारण की ऑलमोस्ट स्वबळावर जाण्याचा विचार त्यांनी केलेला दिसतोय. तर विश्वास, काय वाटतं तुला की ही ही निवडणूक कशा पद्धतीने महत्त्वाची आहे आणि सर्व राजकीय पक्ष याच्यामध्ये त्यांची भूमिका काय असेल किंवा कशा पद्धतीने ते स्वतःला प्रेझेंट करतील?
बेसिक असं आहे की ही जी महापालिका निवडणूक आहे हे सगळ्यांसाठीच प्रतिष्ठेची ठरणार आहे. म्हणजे भाजप, मनसे, शिवसेना या सगळ्यांसाठी ही प्रतिष्ठेची आहे. राज्यातल्या जवळपास 10 महानगरपालिकांमध्ये ही निवडणूक होते, 26 जिल्हा परिषदांमध्ये निवडणूक होणार आहे. ही मिनी विधानसभा निवडणूक आहे. प्रत्येकजण त्यांचा जोर लावते, स्वबळावर जिंकण्याचा त्यांचे प्रयत्न आहेत. सो that जे पुढची विधानसभा असेल निवडणूक त्याच्यात त्यांना स्वतःचं बघता येईल की आपण किती ताकदवर आहोत. सो त्या दृष्टीने प्रत्येकजण प्रयत्न करते त्याच्यात.
हो, आणि आजच पुन्हा आशिष शेलारांनी असं सूचक वक्तव्य केलेलं आहे की युती करण्यासाठी ते सकारात्मक आहेत. आता मागच्या वेळेला हा जो मुद्दा सर्वात महत्त्वाचा निघाला होता की पहिली टाळी कोण देणार, तर यावेळेला पण हा मुद्दा महत्त्वाचा ठरणार आहे की पहिली टाळी कोण देणार, शिवसेना की भाजप. तर त्या अनुषंगाने काय वाटतं मानस तुला की शिवसेना पुढाकार घेईल की भाजप पुढाकार घेऊ शकते याच्यामध्ये?
नाही, सध्या तरी हार्ड बार्गेनिंगचा स्टान्स दोघांकडनं असेल, कारण का गेले 2-3 महिने आपण बघितलेलं आहे की सेना भाजपमध्ये प्रचंड खडाखडी चाललेली होती आणि मानापमान नाट्य होतं. मग तो शिवस्मारकाचा मुद्दा असेल किंवा काय, अनेक समारंभांना कोण बोलावणार का, ह्यांना बोलावलं जाणार का, त्यांना बोलावलं जाणार का, याच्यावरनं खूप मानापमान नाट्य होतं. मुंबईच्या बाबतीत म्हणजे आता भाजपला नगर परिषदांच्या निवडणुकांमध्ये चांगलं यश मिळालं असं मानलं जातं, पण महापालिका क्षेत्रामध्ये शिवसेनेची ताकद चांगली आहे असं भाजपच्याच गोटामध्ये म्हटलं जातं. त्यानुसार आता शिवसेनेने म्हणजे आजच निवडणुकांच्या तारखा जाहीर होणार आहेत, तर त्या पार्श्वभूमीवरती शिवसेनेने मसल फ्लेक्सिंग असे बाहू फुरफुरून दाखवणं जे म्हणतात ते सुरू केलेलं आहे असं मला वाटतं. उद्धव ठाकरेंनी जे म्हटलेलं आहे की युती करायची असेल तर मी अल्टिमेटम तुम्हाला देतो, भाजपनेही जरा असा जरा प्रतिष्ठेचा मुद्दा केलेला आहे. त्याच्यामुळे आता तरी वातावरण थोडंसं बार्गेनिंग स्टान्सच्या ह्याच्यामध्ये राहील असं मला तरी वाटतं.
नाही, एकीकडे तेच आहे की म्हणजे भाजप शिवसेना यांच्यामध्ये पहिली टाळी कोण देणार हे चालू आहे आणि दुसरीकडे राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये पण तेच चालू आहे, म्हणजे की बाबा आघाडी करायची नाही करायची याच्याबद्दल पण संभ्रम आहे.
पण कालच उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं की निवडणुकांच्या तारखा जाहीर होण्याच्या अगोदर तुम्ही युतीबाबतचा निर्णय घ्या, अन्यथा आम्ही स्वबळावर लढण्यास सज्ज आहोत, असं एकंदरीत संकेत दिले होते. पण त्याच्यानंतर आज मुंबईच्या भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी स्वतः सांगितलंय की युती ते अनुकूल आहेतच, पण स्वतः ते पहिल्यांदा प्रस्ताव घेऊन जातील असं त्यांनी स्वतः स्पष्ट केलं आहे आज. त्याच्यामुळे युती होईलच. पण आता तुम्ही जसं म्हणता की टाळी कोण देईल, तर टाळी मला वाटतं की भाजपच्या वतीनंच टाळी पहिली दिली जाईल.
नाही, हे खूप इंटरेस्टिंग आहे की
बेसिक फंड असं आहे की या सगळ्या जे जे काही लढाई चालू आहे, म्हणजे हे सगळ्या चित्रामध्ये मनसे, भाजप आणि शिवसेना हे तीनच फॅक्टर दिसत आहेत. काँग्रेस, राष्ट्रवादी पूर्ण मागे राहिलेत. म्हणजे शहरी भागात या दोन पक्षांचं अस्तित्व म्हणजे एकदम कागदावरच आहे. म्हणजे राष्ट्रवादीची जी काही मुंबईतली परिस्थिती आहे, ठाण्यात थोडंफार सक्षम आहे, म्हणजे जितेंद्र आव्हाड वगैरे आहेत, आनंद परांजपे आहेत तिकडे, पण मुंबईत त्यांची अवस्था काही एवढी काही विशेष नाही आहे.
नाही, हा इंटरेस्टिंग पॉईंट आहे, कारण की म्हणजे परवाच भाजपचे काँग्रेसची जेव्हा एक मोठं अधिवेशन झालं त्याच्यामध्ये काँग्रेसचे सर्व नेते एकाच मंचावर होते आणि मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष संजय निरुपम हे आणि गुरुदास कामत जे पूर्वाश्रमीचे अध्यक्ष आहेत, तर त्यांच्यामध्ये चांगलीच खडाजंगी दिसून आली. म्हणजे गुरुदास कामतांनी असा आक्षेपच घेतला किंवा हल्लाबोल केला की मॅनिफेस्टो तयार केला गेला आणि त्याच्यामुळे ज्येष्ठ नेत्यांना इन्व्हॉल्व करून घेतले नाही, माझ्याकडे डायरेक्ट मॅनिफेस्टो येतो. म्हणजे हे खूप इंटरेस्टिंग आहे की एवढी मोठी महानगरपालिका तुम्ही निवडणुकीला सामोरे जाताय आणि त्याच्यामध्ये यांची आपापसातच भांडणं सुरू आहेत. म्हणजे आणि त्याचा नक्कीच राजकीय फायदा हे आता जे सत्ताधारी आहेत म्हणजे शिवसेना भाजप त्यांना होऊ शकेल असं दिसतंय.
महापालिका निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीला त्यांच्यातल्या भांडणाचा मला वाटतं वैयक्तिकरित्या पक्षांतर्गत फायदा होऊ शकतो. मग ते एकंदरीत शिवसेनेला आणि BJPला गाफील ठेवण्याचा त्यांचा तो एक मला वाटतंय की प्रयत्न आहे, असं मला तरी वाटतंय.
नाही, काँग्रेस अंतर्गत जर बोलायचं झालं तर गुरुदास कामत आणि संजय निरुपम <clears throat> ह्या ज्या दोन लॉबीज आहेत, म्हणजे मुंबई काँग्रेसच्या अंतर्गत, त्याच्यामधला संघर्ष आपण नेहमीच बघत असतो. तो प्रत्येक वेळेला BMC निवडणूक जेव्हा जवळ येते त्यावेळेला ह्या लॉबीज काँग्रेस अंतर्गतच खूप एकमेकांची टसल त्यांची सुरू होते. तर I think ती फेज परत सुरू झाली असावी असं मला वाटतं आणि त्याच्यामुळे मुंबई काँग्रेस पक्षांतर्गत जरा स्वतःची वजन वाढवणं हा सध्या त्यांचा एक शॉर्ट टर्म उद्देश असू शकतो. आताचा जो तू मेन्शन केलास जो इन्सिडेंट होता त्याच्यावरनं असं मला वाटतं.
हां, नाही, ॲक्च्युली त्यातला एक इंटरेस्टिंग भाग असा आहे की म्हणजे इतकी वर्ष सत्ता भोगल्यानंतर राष्ट्रवादी आणि काँग्रेसने आत्ता खरं तर त्यांना नक्की कळत नाही की आपण कशाप्रकारे पलटवार करायचा. कारण की प्रत्येक वेळेला जेव्हा काँग्रेस पण रस्त्यावर उतरते किंवा राष्ट्रवादी पण रस्त्यावर उतरतं तेव्हा बऱ्याचदा त्यांचे कार्यकर्ते पण आपण नक्की सरकार विरोधात बोलतो याबद्दल अनभिज्ञ असतात. म्हणजे परवाचीच आपण गोष्ट बघितली तर अबकी बारवरून जो काही गोंधळ झाला आणि त्याच्यावरून नंतर मग त्यांना त्यांच्या मोठ्या नेत्यांना ते सगळं सावरावं लागलं की अबकी बार फर्जी सरकार किंवा जे पण काही आहे ते.
नक्कीच. हो, बरोबर.
तर हे खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे आता याच्या पुढे हे वातावरण कसं तापत जाईल ते बघायला मजा येईल.
पण राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे मला असं वाटतंय की ते युतीची घोषणा कधी होते त्यावर त्यांच्या आघाडीच्या बाबतचा निर्णय कदाचित जाहीर करू शकतात. तोपर्यंत ते त्यांचा निर्णय म्हणजे राखून ठेवतील असं मला वाटतं.
नाही, याच्यामध्ये आणि मला सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा वाटतोय, म्हणजे माहीत नाही की ह्यांच्या युत्या होतील किंवा आघाडी होतील हा मोठा मुद्दा आहे. लोकांचे प्रश्न किती मार्गी लागले याच्यावर काय कोणी किती बोलेल का, म्हणजे याच्यावर खरं तर लोकांचं लक्ष लागून राहिलंय, कारण की त्याच्याबद्दल कोणीच काही बोलत नाहीये. फक्त तुमची युती आघाडी होणार याच्यावर काय निवडणुका यश कोणाला कितपत मिळेल ते काय बरोबर नाही ना.
लोकांच्या प्रश्नांचाच विसर पडला आहे सगळ्यांना.
हां.
बेसिक प्रत्येकजण स्वतःचं अस्तित्व कसं राहील आणि आपली खुर्ची कशी एकदम मजबूत राहील ह्याचा विचार करते, पण लोकांचे प्रश्न एकदम मागे राहिलेत. मुंबईतही अवस्था बघितली तर रस्त्यांचा प्रश्न आहे, ह्याच्यावर काही बोलत नाही आहे. रुग्णालयांची अवस्था, ह्याच्यावर कोण काही बोलत नाही. म्हणजे विकास आराखडा तयार होतो पण तो त्याची अंमलबजावणी आणि ते किती किती त्याचं पालन होतंय ह्याच्यावर काही कोण बोलत नाही आहे. आणि ह्याच्यावर कधी प्रचारांमध्येही ह्याच्यावर कधी कोण मांडत नाही. म्हणजे मनसेने ब्लू प्रिंट केलेली, विकासाची ब्लू प्रिंट, प्रेझेंटेशन चांगलं होतं, पण पुढे काय झालं? नाशिकमध्ये काय झालं? नाशिकमध्ये आज जे काही झालंय ते फक्त 2-3 बॉटनिकल, म्हणजे एक बॉटनिकल गार्डन वगैरे झालंय, बट पुढे काय झालं त्याच्यात?
पण मनसेच्या बाबतीत म्हणजे आत्ताच आपण बघितलेलं होतं की फेसबुक लाईव्ह मनसेच्या अध्यक्षांनी केलं होतं आणि एकदम पहिल्यांदाच ते राज ठाकरे फेसबुक लाईव्हवरती आले होते.
राज ठाकरे
त्यामुळे मला असं वाटतं की फाईन, हा एक नवीन प्रयोग होता, पण म्हणजे माझं स्वतःच ऑब्झर्वेशन असं आहे की निवडणुका जवळ आल्या की बऱ्याच वेळेला मनसेकडनं अशा प्रकारचे सिम्बॉलिझम्स होतात. म्हणजे तुम्ही जर KDMC elections बघितले.
पण तीच ताकद आहे ना बेसिकली म्हणजे मनसेची, कारण की त्यांच्याकडे जो नेता आहे म्हणजे तो एकखांबी आपण म्हणता येईल.
हां.
कारण की जर एखाद्या कोणत्याही रस्त्याने चालणाऱ्या माणसाला विचारलं किंवा इव्हन मला वाटतं मनसेच्या पण एखाद्या कार्यकर्त्याला विचारलं की बाबा 10 मनसेच्या नेत्यांची नावं सांग, तर खूपच म्हणजे पंचायत होऊन जाईल त्याची की बाबा कोणाचं नाव घेऊ असं
हो. हो, हो.
पण राज ठाकरेंनी आता नाशिकमधल्या विकासाच्या मुद्द्यावर मुंबई, पुणे या निवडणुका मला तरी वाटतंय की निवडणुका लढायची तयारी केलेली आहे.
आहे.
तसे त्यांनी आज फेसबुक लाईव्हवरून पण त्यांनी नाशिकच्या विकासाचा मुद्दाच केला आणि त्या बळावरच मला लोक निर्णय घेतील की कुणाला निवडून द्यायचं. तर मला वाटतं की हा नाशिकच्या विकासाचा मुद्दा इतरही महापालिकांच्या निवडणुकांत तो मांडण्याची
विकासाचा नाशिक पॅटर्न असेल मनसेसाठी, या म्हणजे यावेळी जो काही असेल त्यांचा विकासाचा नाशिक पॅटर्न म्हणून चालवतील ते.
पण नक्कीच, म्हणजे आता विश्वास जसं म्हणाला तसं पॅटर्न्स आणि ब्लू, म्हणजे मगाशी तो जो म्हणाला की ब्लू प्रिंट बऱ्याच वेळा मांडली गेली आहे, पॅटर्न बऱ्याच वेळेला मांडले गेले आहेत, पण ॲक्च्युली मनसेकडून ग्राउंडवर्क काही होणार का? म्हणजे ते असा प्रश्न सामान्य जनतेकडनं बराच विचारला जातोय. आणि एक मनसेचा एक जमेची बाजू म्हणजे अनेक जे मुद्दे असतात की जे लोकांना भावतात अशा प्रकारचे मुद्दे त्यांच्याकडनं पुढे आणले जातात, पण त्याच्यानंतर फॉलो थ्रू कितपत होता हा बघण्याचा प्रश्न आहे.
नाही, खूप इंटरेस्टिंग असेल म्हणजे कोणाचं इंजिन धावणार आहे किंवा कोणी काय करून दाखवलं ते ॲक्च्युली या निवडणुकीत कळेल. तर होप सो आज संध्याकाळी 4 वाजता सगळी निवडणुकीच्या तारखा जाहीर होणार आहे, तेव्हा ते आपल्याला सगळ्यांना दिसेलच.